Solapur शहरात चार दिवसांपूर्वी एका रिक्षा चालकाला रिक्षात एक सोन्याची अंगठी सापडली होती. रिक्षा चालकाने आपल्या प्रामाणिकपणाने ती अंगठी पोलिसांच्या स्वाधीन केली होती. त्याचे कौतुक सर्वत्र होत आहे. अशीच परत एक घटना सोलापूर शहरात विजापूर रोड येथील भाजी मार्केट येथे घडली. तेथे भाजी विक्री करणारे यांना एक पैशाची पाकिट मिळाली. याबाबत अधिक माहिती अशी की सोलापूर शहरात विजापूर रोड येथून एक सायकलस्वार जात असताना त्याचे पैशाचे पाकिट खिशातून पडले. विजापूर नाका I T I समोर भाजी विक्री करणारे फेरोज खान पठाण व मोहसिन पठाण यांना ते पैशाचे पाकिट सापडले. यावेळी विजापूर नाका येथे कर्तव्यावर असलेले वाहतूक शाखेचे कर्मचारी यांना फेरोज खान पठाण यांनी या पाकिटाबद्दल माहिती दिली. वाहतूक शाखेच्या कर्मचाऱ्याने याची माहिती आपल्या वरिष्ठांना कळवले. त्यावेळी तेथे वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्रनाथ भंडारे यांनी येऊन त्या पाकिटमधील वस्तूंची तपासणी केली. त्या पाकिटमध्ये चार हजार शंभर रुपये रोख, गाडीची R C book, Aadhaar card, PAN card होते. गाडीच्या आरसी बुकवरील गाडीच्या नंबरवरून वाहतूक शाखेकडील ई चलान मशीनवर तपासून पाहिले असता त्यामध्ये सुनील राक्षे यांच्या नावावर गाडी असल्याची माहिती मिळाली व त्यांचा मोबाईल नंबरही मिळाला. मिळालेल्या मोबाईल नंबरवरून त्यांना कॉल केले असता सुनील राक्षे यांचे पैशाचे पाकिट हरवल्याचे त्यांनी सांगितले. त्यांनी तत्काळ विजापूर नाका येथे येऊन पोलीस निरीक्षक रवींद्रनाथ भंडारे यांच्याकडून आपली पैशाचे पाकिट व कागदपत्रे घेतले. सुनील राक्षे यांनी आपले पाकिट मिळाल्याबद्दल पोलीस निरीक्षक रवींद्रनाथ भंडारे व कर्मचारी व भाजी विक्रेत्यांचे आभार मानले.
नमस्कार. आज सकाळी आमचे कर्मचारी इथं जात असताना हे सर्वोदय आहेत. सर्वोदयांनी आमच्या कर्मचाऱ्याला फोन करून सांगितलं की अ, एक पर्स सापडलेलं आहे. मग त्या पर्समध्ये बघितलं तर चार हजार शंभर रुपये होते, आधार कार्ड होता, अ, पॅन कार्ड होतं आणि आर सी बुक होतं. मग त्या कर्मचाऱ्यांना आम्ही आर त्या आमच्याजवळ असलेले ई ई मशीन चालानवरनं त्या आर सी बुकचा नंबर टाकला आणि त्यामध्ये त्या जे मालक आहे त्या वाहनाचा, त्याचं बघितलं तर त्यांचं राक्षे म्हणून नाव होतं. त्यांना फोन करून सांगितलं तर बाबा त्यांना आमचं गाळ झाले म्हणले. त्यांना फोन करून आता बोलवलेलं आहे आणि यांना मिळालेलं जे पाकिट आहे ते अ, त्या गाडीच्या नंबरवरनं आम्ही शोध घेऊन राक्षांना बोलवून राक्षाच्या हँडओव्हर केलेलं आहे. अ, यांचा प्रामाणिकपणा निश्चित वाखाणण्याजोगा आहे. असंच लोकांनी आपला प्रामाणिकपणा दाखवला पाहिजे आणि यांनीही त्यांचा आभार मानलेला आहे. असंच मी सगळ्यांना अ, आव्हान करतो की भविष्यात कुणाची वस्तू कोणी घेऊ नये, ज्याची मिळाली असेल तर त्यांनी परत करावं, अ, असं आव्हान करून धन्यवाद.